हत्या झाला किंवा जे काही गुन्हे दाखल करण्यात आलेले होते ते गुन्हे मागे घेण्याची नेमकी या मुख्य मागणी होती दुसरं महत्वाचं आता पुन्हा एकदा रास्ता रोकोच आवाहन करताय जर अशा वेळी कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला तर सरकारची कायदेशीर कारवाईची भूमिका असेल हे बघा पहिला तर प्रश्न आपण विचारला की गुन्हे आंतरवाली सराटी मधले घेण्याच्या संदर्भात त्याच्यासाठी माननीय मंत्री महोदय सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक मंत्र्यांची उपसमिती नेमलेली आहे या उपसमितीवरती मी सुद्धा आहे आमच्या दोन बैठका या बाबतीत झालेल्या आहेत जे गुन्हे नियमात बसून काढून घेण्यासारखे आहेत त्याच्या बाबतीतली प्रक्रिया सुरू आहे परंतु जिथं मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये आमचे सरकारी अधिकारी कर्मचारी जखमी झालेले आहेत याच्या बाबतीत काही या नियमावली आहे त्यामुळे त्या नियमावलीच्या अधीन राहून याच्यावरची कार्यवाही सुद्धा आपण सुरू केलेली आहे आणि राहता राहिला प्रश्न उद्याच्या रास्ता रोपचा या बाबतीत स्थानिक यंत्रणांना जरूर माननीय गृहमंत्री यांच्याकडनं राज्य सरकारकडनं योग्य त्या सूचना दिल्या जातील लोकांची गैरसोय होऊ नये विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये नागरिकांची गैरसोय होऊ नये ज्यांना वैद्यकीय उपचार घ्यायचे त्यांची गैरसोय होऊ नये वयोवृद्ध लोकांची गैरसोय होऊ नये ज्यांना ज्यांना तातडीच्या कामासाठी जायचे अशा कुणाचीही अशा रास्ता रोपोमुळे किंवा आंदोलनामुळे गैरसोय होऊ नये यासाठी काय उपाययोजना करायच्या या बाबतीत मंत्रालयाकडनं आवश्यक त्या सूचना निश्चितपणाने जातील शरद पवार गटाला अनावरण करणार आहे कशा पद्धतीने बघताय काय आम्हाला काय विषय त्यांच्या त्यांच्या पक्षातला विषय आहे त्यांच्या चिन्हाचा वाद निर्माण झाला होता राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह मान्य आदित्यदा मिळालं आता यांना पर्याय चिन्ह मिळालं नवीन चिन्ह त्यांना मिळाले त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या धोरणाप्रमाणे ते पुढे जातील आम्हाला त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत बाबीमध्ये भाष्य करण्याची आवश्यकता नाही ओके अत्यंत दुःखद घटना आदरणीय सरांच्या निधनाची आज या ठिकाणी आपल्याला बातमी कळावी पंच्याण्णव ते नव्याण्णव या चार वर्षाच्या का काळामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णवला मान्य सरांनी जेव्हा मी शिवसेनेमध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश केला तेव्हा आदरणीय मनोहर जोशी सराने मला राज्याच्या सहकार परिषदेचा अध्यक्षपद आणि त्याला मंत्रिपदाचा दर्जा दिला होता त्यांच्याबरोबर अडीच वर्ष सहकार विभागामध्ये मी काम केलं एक अत्यंत अभ्यासू संयमी आणि प्रचंड वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांवर निष्ठा असणारं नेतृत्व आज दुर्दैवानं काळाच्या पडद्यावर केलेला आहे शिवसैनिक कसा असावा शिवसैनिकांनी कसं काम करावं आणि शिवसेनेमुळं पक्षामुळं मिळालेलं पद सत्तेतलं हे पक्षातल्या सामान्य शिवसैनिकासाठी कसं वापरावं या बाबतीत जर शिकायचं असेल तर ते आदरणीय मनोहर जोशींच्या कार्यपद्धतीनं आम्ही शिकलो आहोत मी आदरणीय मनोहर जोशी सरांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त करतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आपण ओके थँक्यू

जरांगे पाटील साहेबांच्या बरोबर पहिल्या दिवशीपासून आंदोलनामध्ये होते आता बघा त्यांच्या बरोबर असणारी जी काय त्यांच्या जवळची माणसं ज्यांनी तो अनुभव घेतलाय तेच लोक बोलतायत ना हे आम्ही कुणी बोललो असतो तर एखाद्या वेळी कुणीही म्हणलं असतं की बाबा ते मुद्दाम जारांगे पाटलांचं आंदोलन बदनाम करायसाठी बोलतायत जे आंदोलनामध्ये होते जे जा जारांगे पाटलांच्या बरोबर होते तेच म्हणतायत की ते जारांगे पाटील आमचं कोणाचं ऐकत नव्हते मनानं स्वतःचे निर्णय घ्यायचे आणि जाहीर करायचे आता एक तर आमच्या ताई म्हटल्या की कोणाच्या तरी त्यांना फोन यायचे ठीक आहे मला त्याच्या कॉन्ट्रावर्शी मध्ये पडायचं नाही मला त्याच्यामध्ये सरकार म्हणून किंवा व्यक्तिगत क्षोरा देश म्हणून सुद्धा मला त्याच्यात पडायचं नाही त्यांच्या त्यांच्या अंतर्गत बाबी आहेत पण आता काही गोष्टी त्यांच्यातली लोक पुढे आणतायत तर याच्यावर सुद्धा कुठेतरी विचार झाला पाहिजे जयनंद पाटील यांनी यावरती प्रतिक्रिया व्यक्त केलेली होती की ही लोक आता जे बोलतायत तर सरकारचा हा ट्रॅप आहे मला बदनाम करण्याचा काय मग अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं तुमच्या लोक होते ना म्हणजे ते बघा परत तुम्ही म्हणाल की जरांगे पाटलांच्या तर राज्याच्या मंत्र्यांच्या वाद निर्माण झाला मला बिलकुल त्यात पडायचं नाही पण जर समजा जरांगे पाटील साहेबांना हे वाटत होतं तर ही माणसं त्यांनी त्याच वेळी बाजूला करायला पाहिजे होती ना त्यांनी ते रोज मीडिया पुढे बोलायचे सकाळ दुपार संध्याकाळ त्यांनी सांगायला पाहिजे होतं आता ते बावीस कर असतील समजा कोण त्यांच्या बरोबर असणारे किंवा त्या काल बोललेल्या आमच्या रेखाताई असतील त्यांनी त्याच वेळी जारांगे पाटलांनी सांगायला पाहिजे होतं या लोकांना माझ्या आंदोलनाप्रश्न मी बाजूला केलेला आहे जेव्हा अंतर्गत गोष्टी या लोकांनी बाहेर आणल्या तेव्हा आता तुम्ही म्हणायला लागला की हे लोक कुणीतरी ट्रॅप लावला मी कालही स्पष्ट केलं सरकारला बिलकुल ट्रॅप लावण्याची गरज नाही कशासाठी सरकार ला ट्रॅप लावल सरकार राज्य सरकारकडं आमच्या यंत्रणा वेगवेगळ्या आहेत कुठं काय सुरू आहे कुठं काय सुरू आहे या सगळ्या गोष्टींची रोजच्या रोज माहिती इनपुट हे सरकारकडे येत असतं त्यामुळे बिलकुल आम्हाला कोणावरही ट्रॅप लावण्याची आवश्यकता नाही याच्यामध्ये गंभीर झालेला आहे की यातून म्हणजे ज्या सभा होतात किंवा दौरे जे होतात त्यातून मोठ्या प्रमाणात आर्थिक पुरवठा देखील त्याच लोकांनी के केलेला आहे आणि बंद बन दार बऱ्याच वेळा चर्चा झालेली आहे मुंबईत देखील जेव्हा नवी मुंबईला आले होते ते बावीस जणांनी आरोप केलेला आहे आणि त्या ताईने देखील आरोप केले नवी मुंबईला जेव्हा ते आले होते आणि मुंबईला तेव्हा बंद दाराड त्यांनी कोणाही चर्चा केली त्यातून मोठं काहीतरी हाती लागलं ते परत परत आता मी बघा परत परत सांगेल हा त्यांच्या अंतर्गत बाबीतला प्रश्न आहे आता जर कोणाला जरांगे पाटील साहेबांच्या बरोबर आंदोलनामध्ये असणाऱ्या जर कोणाला याच्या बाबतीत तक्रार करायची असेल <laughs> याच्या बाबतीत सरकारकडे काही म्हणणं मांडायचं असेल तर जरूर त्यांनी आमच्याकडे ते मांडावं आम्ही त्याची सुनिशा करू पण त्याच्या अंतर्गत बाबीत आम्हाला लक्ष देण्याची आवश्यकता नाही माझं एवढंच म्हणणं आहे सरकारचं प्रतिनिधी म्हणून की सामान्य जनतेला तुम्ही आता विटीला धरू नका बारावीच्या मुलांच्या परीक्षा आहेत लोकांच्या घरातली कुटुंबातली लग्न समारंभ आहेत वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम आहेत वेगवेगळे उत्सव आहेत वेगवेगळे इतर कार्यक्रम आहेत त्यामुळे एवढा चांगला निर्णय झाला असताना आता परत आली लोकांना विटीस धरायचं रस्ता रोको करायचं हे जनतेला वेटीस धरण्याचा प्रकार आहे कुणीही असं करू नये आणि निश्चितपणे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही पुन्हा त्याला विनंती करतोय जराके पाटील साहेबांना की सरकार सकारात्मक आहे सरकारनं चांगला निर्णय घेतलेला आहे सगळ्या सोयांच्या बाबतीत सुद्धा जे ऑब्जेक्शन आलेले आहेत जे आले हरकती आलेल्या आहेत त्याच्यावर सुद्धा निश्चितपणाने उचित कार्यवाही सरकारकडून केली जाईल किंवा तशी वक्तव्य करून वारंवार आपण बऱ्याच वेळा पाहिलं की सरकारने त्यांच्या बऱ्याच मागणी केले सगळ्यात मागण्या मान्य केलेल्या आहेत तर सगळे सुरत तांत्रिक दृष्ट्या अडकलेलं आहे पण असं असताना देखील वारंवार मुंबईला या रास्ता करा हे पुढे सरकारला मुद्दा अडचणीत आणण्यासाठी जनाकी वाटताना पुढे केलं जात आहे का राजकारण होते असं वाटतंय हे बघा शेवटी सामान्य जनता सुज्ञ आहे राज्यातली महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे लोकांनी पाहिलेलं आहे की माननीय शिंदे साहेबांचे नेतृत्व खालच्या सरकारनं मराठा समाजाच्या न्यायाच्या दृष्टीनं मराठा समाजाच्या हिताच्या दृष्टीनं किती चांगले निर्णय घेतलेले आहे या अगोदर सुद्धा काल दहा टक्क्याचा आरक्षणाचे निर्णय होण्याच्या अगोदर मग सारथी असेल या अनुषंगानं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा वैद्यकीय तुमच्या वस्तीगृह प्रवेशाचा विषय असेल शैक्षणिक शुल्क मराठा समाजातल्या मुलांना माफ करण्याचा विषय असेल परदेशामध्ये शिष्यवृत्तीसाठी कोटा वाढवण्याचा विषय असेल ज्या ज्या गोष्टी आम्हाला करायच्या होत्या त्या त्या गोष्टी मराठा समाजासाठी मान्य शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने केलेल्या आहेत तरी सुद्धा जर अशी भूमिका कोणी घेत असेल तर आता राज्यातली जतना सुन्य आहे जन, महाराष्ट्रातल्या जनतेनं ओळखलेलं आहे म्हणूनच मी सांगितलं आपल्याला की मराठा आरक्षणाचं बिल विधानसभेत आणि विधान परिषदेत पास झाल्यानंतर राज्यातल्या कानाकोपऱ्यात लोकांनी त्याचं स्वागत केलं अभिनंदन केलं त्यामुळं महाराष्ट्रातल्या जनतेनं मराठा आरक्षणाच्या बिलाचा निर् कायद्याच्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे कुणीही परत परत मी सांगेन कुणीही समाजाला आणि अशा पद्धतीनं आंदोलन सारखं सारखं करून जनतेला वेटीस धरण्याचा प्रयत्न करू नये तीन तारखेला सगळ्या राज्यामध्ये रास्ता रोपो करा म्हणजे आता ठीक आहे ना सगळ्या सोयऱ्यांचा विषय जारांगी पाटील साहेबांनी मांडला त्याच्या बाबतीत सुद्धा सरकारनं सांगितलं की त्याच्यावर हरकती ऑब्जेक्शन सहा लाख आलेले आहेत म्हणजे सहा लाख ऑब्जेक्शन हरकती आल्या असताना त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं त्या निग्लेक्ट करायच्या बाजूला ठेवायच्या आणि जर काय असा निर्णय झाला तर दुसऱ्या सेकंदाला कोर्टामध्ये तो चॅलेंज येऊ शकतो आणि कोर्टामध्ये जर चॅलेंज झाला आणि दुर्दैवानं कोर्टानं जर त्याच्या बाबतीत उलटा निर्णय दिला म्हणजे नि, निगेटिव्ह निर्णय दिला किंवा विरोधी निर्णय दिला तर मराठा समाजाच्या पायावर आपल्या हाताला आपण दगड मारल्यासारखं होईल पाया पायावर दोंडा मारून घेतो जसं आपण म्हणतो मराठी भाषेत तसं केल्यासारखं होईल त्यामुळं त्या बाबतीत सुद्धा सरकारची भूमिका काय आहे की जे ऑब्जेक्शन आलेले आहेत हरकती आलेल्या आहेत त्याच्यावरती आपण स्कृटिनी करू त्याची छाननी करू त्याच्या डीप मध्ये जाऊ त्या अनुषंगाने जी काय भूमिका स्वीकारायची ती मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती आहे त्याच्यासमोर आणू म्हणजे ते काय पूर्ण आपण बाजूला ठेवले असं नाही त्या बाबतीतली सुद्धा कार्यवाही सरकार निश्चितपणानं करणार आहे पण आता रोज सांगायचं रास्ता रोको करा आता मुलांच्या बारावीच्या परीक्षा सुरू होणार आहेत वेगवेगळे विग सार्वजनिक समारंभ आहेत लग्न समारंभ आहेत मग असं असताना केवळ मी म्हणतोय तसं झालं पाहिजे मी सांगेल तसं झालं पाहिजे याप्रमाणे महाराष्ट्रातल्या सामान्य नागरिकांना जनतेला वेटीच धरण्याचं काम कुणीही करू नये राज्य सरकार सकारात्मक आहे राज्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे राज्यात कुठेही अशा पद्धतीनं आणि बरं शेवटी रास्ता रोको केला रास्ता रोको हा शेवटी पब्लिक त्रासा त्रासा ला त्रासाच आहे सामान्य लोकांना त्रासाचा आहे मी अनेक वेळेला सांगितलं आपण रास्ता रोको करतो वाहन थांबवतो त्यातनं काही रुग्ण जाणारे असतात त्यातनं काही वयोवृद्ध लोक जाणारे असतात ज्यांना तातडीनं कुठं न्यायालयीन बाबीसाठी जायचं असतं वैद्यकीय बाबीसाठी जायचं असतं त्यांना सुद्धा याचा त्रास होतो आणि म्हणून माझं स्पष्ट भूमिका आहे माझं स्पष्ट म्हणणं आहे एवढ्या चांगल्या रीतीनं हा आरक्षणाचा प्रश्न सुटला असताना आता केवळ सारखं सारखं लोकांना सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी भूमिका घेणं हे राज्याच्या हिताच नाही कुठल्याही समाजाच्या हिताच नाही त्यामुळं या रास्तारोपाच्या भूमिकेपासून धरांगे पाटलांनी आता या ठिकाणी माग हटावं थांबावं राज्य सरकार नेहमीच मराठा समाजाच्या आणि इतर सगळ्याच समाजाच्या लोकांना न्याय देण्यासाठी त्यांना समतोल न्याय देण्यासाठी

की एकदा नाही अनेक वेळा शासनानं स्पष्ट केलं आम्ही अनेक मंत्र्यांनी स्पष्ट केलं मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती आहे त्या उपसमितीच्या सर्व सन्मान्य मंत्री महोदयांनी स्पष्ट केलं आणि सभागृहामध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्री सभागृहाचे नेते एकनाथजी साहेबांनी सांगितलं की आम्ही इतर कोणाच्याही आरक्षणाला धक्का लावणार नाही मराठा समाजाला आरक्षण मिळणं महत्वाचं आहे कुठलं आरक्षण गरजेचं आहे पहिलं नोकऱ्यांमधलं आरक्षण गरजेचं आहे तो प्रश्न दहा टक्के आरक्षणात सुटला शाळा प्रवेशांमधन उच्च शिक्षणाच्या प्रवेशासाठी आवश्यक आहे शैक्षणिक प्रवेशासाठी आवश्यक आहे तो प्रश्न या दहा टक्के आरक्षणामुळे सुटला हे दोन महत्वाचे ज्वलंत प्रश्न तरुणांच्या समोर आहेत की आता शंभर टक्के या या कायद्यामुळे त्यांना न्याय मिळालेला आहे मग आम्हाला ओबीसीच्यातनच पाहिजे हे अशा पद्धतीनं भूमिका घेण्यापेक्षा मराठा समाजाला या दहा टक्के आरक्षणामधन न्याय मिळालेला आहे मराठा समाजातल्या तरुण मुलांच्या नोकऱ्यांचा शैक्षणिक प्रवेशाचा प्रश्न सुटलेला आहे आणि मी सांगतो म्हणजे माध्यमांना सुद्धा माझी विनंती आहे थोडस आपण ग्रामीण भागामध्ये शहरी भागामध्ये कुठेही जाऊन बघा अधिवेशनामध्ये कायदा पारित झाल्या झाल्या मुंबईमध्ये तर मराठा आंदोलकांनी किंवा समन्वय किंवा मराठा समाजाच्या लोकांनी मुख्यमंत्र्यांचं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं स्वागत केलंच पण आमच्या भागामध्ये गावागावामध्ये कुठल्याही भागात जावा तुम्ही लोकांनी फटाकडे फोडले मिठाई वाटली पेढे वाटले तरुणांच्या तर प्रचंड उत्साह आहे आता बघा एक लाख नोकऱ्यांची नोकर भरतीची प्रक्रिया सुरू आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता या दहा टक्के कायद्याचा सगळ्यांना उपयोग होणार आहे लोकांना त्याच्यामध्ये मराठा समाजातल्या मुलांना त्याच्यामधलं नोकऱ्या मिळणार आहेत त्यामुळं माझ आजही भूमिका आहे मी आजही सांगतो केवळ रास्ता रोको करणं आंदोलन करणं लोकांना विटीश धरण हे योग्य नाही बघा आंदोलन झाली की पोलिसांना कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी कारवाई करावी लागती व परत आता आंदोलन करणारे रास्ता रोको करणारे परत आमच्याच लोकप्रतिनिधींकडे येतात की आम्हाला नोकर भरतीसाठी आता पोलिसांचं व्हेरिफिकेशन म्हणजे कॅरेक्टर व्हेरिफिकेशन मिळत नाही गुन्हे नाही हे दाखले मिळत नाहीत सर्टिफिकेट मिळत नाहीत आमच्या नोकऱ्यांचा प्रश्न निर्माण झालाय आम्हाला कुठं बाहेर देशात जायचंय आम्हाला पासपोर्ट मिळत नाही असं आपण तरुणांनी सुद्धा या गोष्टीचा विचार केला पाहिजे सरकार एवढं सकारात्मक आहे तर केवळ असे कायदा हातात घेऊन पुन्हा गुन्हे दाखल झाले की पुन्हा वर्षे वर्ष दोन दोन वर्ष ते गुन्हे निकाली निका निकाली काढायलासाठी लागतात त्यामुळं सगळ्या लोकांना सगळ्या समाजाला राज्यातल्या जनतेला माझी विनंती आहे की सरकार सकारात्मक आहे राहता राहिला प्रश्न सगळ्या सोयऱ्यांचा तर त्या सहा लाख ऑब्जेक्शन जी आलेले आहेत त्याच्यावर सुद्धा निश्चितपणानं नियमात कायद्यात ज्या तरतुदी आहेत त्याला अनुसरून पुढची कार्यवाही सरकार करेल कुणीही आंदोलन करू नये कुणीही रास्ता रोको करू नये राज्यातल्या सामान्य जनतेला विटीचे धरण्याचं काम एवढा चांगला निर्णय झाला असताना सुद्धा ब्रिटीशी धरण्याचं काम राज्यातल्या जनतेला कुणी करू नये अशी नम्र विनंती राज्यातल्या जनतेला सरकारचा प्रतिनिधी म्हणून माझी आहे